आमरण उपोषण आमरण उपोषण न्याय कधी मिळणार? एकच मिशन जुनी पेन्शन. महाराष्ट्र शासनाने केंद्र शासनाच्या धर्तीवर एक नोव्हेंबर दोन हजार पाच पासून महाराष्ट्रातील सर्व शासकीय व अनुदानित संस्थेतील कर्मचाऱ्यांसाठी नवीन पेन्शन योजना सुरू केलेली आहे. सदर योजना शेअर्स मार्केटवर आधारित असून अतिशय बिनभरवशाची आहे. कर्मचाऱ्यांचे दहा टक्के वेतन कपात होते व शासन त्याच्यात चौदा टक्के शासनाचा हिस्सा टाकते. एकूण चोवीस टक्के वेतन कपात होऊनही सेवानिवृत्तीनंतर मात्र कर्मचाऱ्यांच्या हातात एक हजार ते तीन हजार रुपयांपर्यंत पेन्शन मिळते. पूर्वीप्रमाणे जुनी पेन्शन योजना लागू करण्यात यावी म्हणून कर्मचारी संघटनांनी गेल्या अनेक वर्षापासून महाराष्ट्रात तसेच देशभरात वेगवेगळ्या मार्गांनी तीव्र आंदोलने सुरू केलेली आहेत. परंतु तरीही शासन आमच्या आंदोलनाची दखल घेण्यात तयार नाही. नुकत्याच नागपूर येथे पार पडलेल्या हिवाळी अधिवेशनाच्या प्रसंगी बारा डिसेंबर रोजी आम्ही महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनेच्या माध्यमातून लाखो कर्मचारी बांधवांचा मोर्चा काढला होता. तसेच चौदा डिसेंबरपासून राज्य सरकारी कर्मचारी संघटनेने बेमुदत संप जाहीर केला होता. शिक्षकांना तसेच दोन हजार पाच पूर्वी नियुक्त व दोन हजार पाच नंतर शंभर टक्के अनुदान खाजगी संस्थेतील कर्मचाऱ्यांना वगळून देण्यात आलेले आहे. तसेच गेल्या अनेक वर्षांपासून राज्यात खाजगी अनुदानित संस्थेत शिक्षण कर्मचारी भरती बंद असून दोन हजार सतरा पासून शिक्षक भरतीही बंद आहे. पवित्र पोर्टलच्या नावाने मग गोंधळ सुरू असून शेकडो शिक्षकांच्या जागा रिक्त असल्याने शिक्षकेतर महाराष्ट्रभर विद्यार्थ्यांचं नुकसान होत आहे. या सर्वस्वी शैक्षणिक धोरण जबाबदार आहे. तसेच ज्या शाळा वीस अनुदानावर आहेत त्या प्रचलित आहेत. मागण्या: महाराष्ट्रातील सर्व शासकीय तसेच शिक्षक कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्यात यावी. नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी सेवेत असलेल्या व नंतर शंभर टक्के अनुदानावर आलेल्या खाजगी संस्थेतील प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक व महाविद्यालयीन कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्यात यावी. दोन हजार पाच पूर्वी सेवेत असलेल्या व नंतर नियमित झालेल्या वस्ती शाळेतील शिक्षकांनाही जुनी पेन्शन योजना लागू करण्यात यावी. यावेळी शिक्षक भरतीचे जिल्हाध्यक्ष व एन डी एस टीचे माजी कार्यवाह साहेबराव कुटे, स्वर्गीय गणेश धात्रक शिक्षण संस्थेचे संस्थापक अध्यक्ष दत्तात्रय धात्रक, वन विभागाचे आर के आहिरे, श्री माध्यमिक विद्यालय सिन्नरचे संतोष ठाकूर, भैरवनाथ शहा विद्यालय सिन्नरचे V K Thoke, C D Zirwal, D J Jadhav, A B Gangode, Kailas Palve, Vilas Bodke, Santosh Thakur, Sahebrao Darade, Nashik जिल्हा कास्ट्राईब संघटनेचे अध्यक्ष भगवान पाटील, किरण पगार माऊली यांनी पाठिंबा दिला. तसेच महाराष्ट्र राज्य शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष पुरुषोत्तम रकिबे, दशरथ जारस उपस्थित होते.
दोन नंबर आपला.
ते गेले मुंबईला गेले.
त्यांना सांगा तेव्हा.
आज या ठिकाणी नाशिक जिल्हा शिक्षक लोकशाही आघाडी म्हणजेच टी डी एफ.
नाशिक जिल्हा शिक्षक लोकशाही आघाडी टी डी एफच्या वतीनं आमचे मित्र, या संघटनेचे अध्यक्ष आर डी निकम सर हे काल दिनांक पंधरा तारखेपासून.
Praveen Natavane sir, K V R news चोवीस तास.